सरकारकडून शेतकऱ्याला त्याच्या पिकाची नुकसान भरपाई जी मिळणार आहे तर त्यामध्ये खूप अशा जाचकटी लागल्या गेलेल्या ला आहेत आणि त्यामध्ये प्रमुख म्हणजे ई पीक पाहणी जी आहे ई पीक पाहणी शेतामध्ये जाऊन केल्याशिवाय होत नाही दुसरी गोष्ट अशी की ती अँगल कॅमेरामध्येच त्याचे फोटो काढायला पाहिजेत आता शेतामध्ये जायला रस्ते शिल्लक राहिले नाही आहेत शेतामध्ये जाता येत नाही आहे प्रचंड प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे शेतामध्ये चिखल झालेलं आहे आणि कधी ओ टी पी येत आहे कधी अँगल कॅमेरा निघतच नाही बऱ्याच अडचणी त्यामध्ये येत आहेत आणि त्याच्याशिवाय तर तो फॉर्म कम्प्लीट होत नाही आहे म्हणजे शेतकऱ्यांना अशी मानायची वेळ आली शेतकऱ्यावर की भीक नको पण कुत्रे आवर आणि यावेळेस ते मला आठवतं की आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते लष्करी आळी पडली होती आणि ते ब परदेशच्या दौऱ्यावर होते परंतु त्यावेळेला त्यांनी तिथून त्य। सांगितलं की कृषी मंत्र्यांना की तात्काळ शेतकऱ्यांना सरसगड मदत देऊन टाका आणि चार दिवसाच्या आतमध्ये बँकेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली ज जिवंत उदाहरण हो आपल्यासमोर आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांना ज्यांच्यावर ज्यांच्या शेतावर लष्करी आळी पडली होती त्याही शेतकऱ्यांना आणि ज्यांच्या शेतामध्ये लष्करी आण आळी आणखीन पडली नव्हती अशा सरसगट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई विलासराव देशमुख साहेबांनी दिलेली आहे आणि ते एक जिवंत उदाहरण समोर आहे मग ह्या आज शेतकरी अगोदरच मरणासन्न अवस्थेमध्ये जगत आहे शेतकऱ्याला जगणे कठीण झालेलं आहे हवालदिन झालेले आहे आणि ह्या सगळ्या जाचकाठी कशामुळे लावल्यात तुम्हाला द्यायचंच आहे ना विना विलंब आणि विना अट अशा सगळ्या शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईची जी काही रक्कम असेल तात्काळ आपल्या खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या